मोरया नवरात्रोत्सव मंडळ वडगाव काशिंबेग संस्थापक अध्यक्ष शंकरशेठ पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या वडगावकरांचा हा नवरात्र उत्सवाचा जो कार्यक्रम आहे हा प्रत्येक वर्षी हा आपण उत्साहात साजरा करत असतो. परंतु मी प्रथमतः या माझ्या कार्यक्रम करणाऱ्या कलाकारांचं दिलगिरी व्यक्त करते की तुमचा कार्यक्रम थांबून मला दोन मिनिटं वेळ घ्यावी लागली, कारण पुढे पण आरत्यांचा कार्यक्रम आणि एका दिवशी सगळ्या ठिकाणी पोहोचणं शक्य होत नाही. आणि मी माझ्या वडगावकरांच्या माता भगिनींचं पहिली दिलगिरी व्यक्त करते, कारण मी आज जास्त वेळ थांबू शकत नाही. मी आपल्या पहिल्यांदा आंबेगाव तालुक्याची जी तालुका प्रमुख म्हणून काम पाहत असताना आपल्याला बरेच वेळा संपर्क आलेला आहे, परंतु आता मी शिवसेनेची जिल्हा समन्वयक म्हणून काम पाहत असताना मी माझ्या फक्त माता भगिनींना आणि माझ्या बांधवांनाही सांगते की ज्या आपल्या अडीअडचणी असतील, सुरेखाताई जरी कोणत्याही पदावर असल्या तरी सर्वसामान्य महिला आहे आणि मला अन्यायाविरुद्ध लढा देण्यास आनंद वाटतो आणि आपल्या समस्या सोडवण्यासाठी आई मला नेहमीच बळ देत आहे आणि इथून पुढे देईल अशी मला अपेक्षा पण आहे. कारण आपण ज्यावेळी काम योग्य रीतीने करत असतो किंवा चांगलं करत असतो, ज्यावेळी आपल्या मनाला माहीत असतं की आपण काहीतरी योग्य गतीने करतोय, त्यावेळी आपल्याला देवांचे कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी असावेच लागतात. मी सर्व महिला भगिनींना सांगते, आपल्या काही आरोग्यविषयक समस्या असतील, कोणाच्या समजा पिशवी संदर्भात ऑपरेशन्स वगैरे या गोष्टी असतील किंवा आपल्या बाकीच्या कौटुंबिक समस्या असतील, पोलीस स्टेशन, तहसील, प्रांत, बी डी ओ या गोष्टीत कुठं आपल्याला अडचणी येत असतील किंवा सरकारी दवाखाने असतील, प्रायव्हेट दवाखान्यांची पिळवणूक असेल, या संदर्भात जर काही आपल्या अडचणी असतील कधी संपर्क साधा. कधी तुमच्या सेवेसाठी मला आनंदच मिळेल. तुम्ही रात्री बोलवा, दिवसा बोलवा, तुमच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने आज आंबेगाव तालुक्याच्या आरोग्य समिती आणि दक्षता समितीवर मी काम करते. त्यामुळं कोणालाही आपल्या इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स सेवा असेल किंवा हॉस्पिटलायझेशन असेल किंवा अटॅक संदर्भात जर कोणाला सर्जरीची गरज असेल तर ती सुद्धा आपण मोफत करून देऊ, एवढंच मी सांगते. आणि माझ्या मा आईकडे एवढंच मागणं मागते की माझ्या सर्व बंधू आणि भगिनींना निरोगी आणि दीर्घायुष्य असं लाभो, एवढ्याच अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. सन्माननीय बिपिनजी पटेल यांना.